ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात मी डॉक्टर वनिता घाडगे आपल्या सर्वांचं स्वागत करते. मंडळी, भारत देशामध्ये नैसर्गिक वनसंपत्ती प्रचंड प्रमाणामध्ये आढळते. आजही डोंगर दऱ्या खोऱ्यांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये सुगंधी वनस्पती आढळतात की ज्याच्यापासून टाल्कम पावडर्स, सुगंधी द्रव्ये आणि नाना प्रकारची सौंदर्य प्रसाधने तयार केली जातात की ज्यांना संपूर्ण देशातच नाही तर परदेशामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये मागणी आहे. आणि या मागणीचा जर पुरवठा करायचा असेल तर या सुगंधी वनस्पतीची लागवड करणं खूपच गरजेचं आहे. आजच्या कार्यक्रमाचा आपला विषय आहे सुगंधी वनस्पतींची लागवड आणि या विषयावर सखोल मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत डॉक्टर संदीप राणे सर, कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. नमस्कार सर, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
तर सगळ्यात पहिल्यांदा मी आपल्याला विचारू इच्छिते की ही सुगंधी वनस्पती म्हणजे नेमकं काय?
ज्या वनस्पतीच्या कुठल्याही भागापासून, म्हणजे वनस्पतीचे भाग म्हणजे मूळ, खोड, फूल, पान यापैकी कुठल्याही भागापासून आपल्याला जेव्हा सुगंधी द्रव्य काढता येतं तेव्हा त्या वनस्पतीला आपण सुगंधी वनस्पती म्हणतो.
बरोबर. तर ही जी काही आपण सुगंधी द्रव्ये काढणार आहोत तर त्या वनस्पती कोणकोणत्या आहेत?
ज्या वनस्पतीला सुगंधी फुलं येतात त्या सगळ्या सरसकट सुगंधी वनस्पती. म्हणजे काय, तर मोगरा सुगंधी वनस्पती, गुलाब सुगंधी वनस्पती, केवडा सुगंधी वनस्पती, अशा कित्येक सुगंधी फुलं येणाऱ्या सगळ्या. अगदी आपण सहज म्हटलं तर घरासमोर येणारी जास्वंदी ही सुद्धा एक सुगंधी वनस्पती आहे, ज्याचं साधी सोपी प्रोसेस आपण जास्वंदीचं सरबत करतो ते. आणि त्याशिवाय आपण ज्याला गवती चहा म्हणतो ते लेमन ग्रास, जिरॅनियम, सिट्रोनेला, पचोली या सगळ्या वनस्पतीसुद्धा ज्याला आपण औद्योगिक क्षेत्रामध्ये किंवा कमर्शियली किंवा शेती लागवड करून आपण ज्याच्यातून आपण तेल काढू शकतो, सुगंधी तेल, अशा वनस्पती.
आता ह्या ज्या काही वनस्पती आहेत तर किंवा ही जी काही फुलं पानं आहेत तर याच्यापासून कोणकोणत्या वस्तू उत्पादित केल्या जातात?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधी सुगंधी वनस्पती लागवड ही बेसिक स्ट्रक्चर असतं की त्याचं तेल काढणं, ऊर्ध्वपातन पद्धतीने तेल काढणं, म्हणजे आपण ज्याला त्या वनस्पतीचं मूल्यवर्धन म्हणतो, ही सगळ्यात साधी प्रोसेस आहे. पण त्याचे आणि बाय प्रोडक्ट म्हणजे त्या वस्तूपासून म्हणजे तेल काढल्यानंतर त्याचा जो बायोमास राहतो तो सुकवल्यानंतर त्याचेसुद्धा अनेक पदार्थ तयार होतात. जसं लेमन ग्रास सिट्रोनेलाचा जो राहतो पदार्थ, जे गवत सुकून राहतं ते वाळवल्यानंतर त्याची पावडर अगरबत्ती उत्पादनामध्ये वापरली जाते. आणि लेमन ग्रास त्याचं ऑइलसुद्धा सुगंधी अगरबत्ती तयार करण्यासाठी आणि मच्छर अगरबत्ती तयार करण्यासाठी अशा अनेक गोष्टीसाठी आणि प्लस त्याच्यामध्ये मेडिसिनल म्हणजे वैद्यकीय प्रॉडक्टमध्ये वापरण्यासाठी सुद्धा त्याचा वापर होतो.
आता या ज्या काही सुगंधी वनस्पती आहेत, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या वनस्पतींची जी लागवड आहे तर ते कशा पद्धतीनं केली जाते?
आपण सुगंधी वनस्पतीकडे शेती उत्पन्न लागवड म्हणून जेव्हा बघतो तेव्हा सगळ्यात महत्त्वाचे आणि साधे सोपे लावण्याचे प्रकार म्हणजे लेमन ग्रास, गवती चहा, सिट्रोनेला, जिरॅनियम, पचोली आणि केवडा. हे सरळ आत्ताच्या घडीला लावले जाणारे आणि शेतकऱ्याला परवडणारे आणि कमीत कमी प्रॅक्टिसेसमध्ये शेतकऱ्याला उत्पन्न देणारे असे हे चार प्रॉडक्ट आहेत, म्हणजे चार वनस्पती आहेत जे शेतकरी कुठेही लावू शकतो आणि शेतकरी त्याचं उत्पन्न घेऊ शकतो.
ह्याची जी लागवड आहे ती कशा पद्धतीनं आपण करणार आहे?
त्या वनस्पती आहेत त्याच्या शेती करण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, पण या सगळ्यामध्ये कॉमन आहे की त्याचा सरी वरंबे करणं, कारण याच्यात गवतवर्गीय सिट्रोनेला, जिरॅनियम आणि लेमन ग्रास हे जे आहे ते गवती प्रकारामध्ये येतात. आणि अगदी पचोलीसुद्धा म्हणजे सकुलर प्लांट आहे जो श्रब जरी असलं तरी पण त्याची लागवड ही त्याच पद्धतीने केली जाते. सरी वरंबे 2-2 फुटावर केले जातात आणि 45 सेंटीमीटरवर त्याची लागवड केली जाते. फक्त पचोलीचं अंतर आहे ते 3.5 फूट आणि दोन रोपांमधलं अंतर 1.5 फूट असं होतं. म्हणजे आपण जर या सगळ्याच्या लागवडीचा म्हणजे शेतकरी जे आपले बंधू सगळे ऐकतात त्यांच्यासाठी असं राहतं की सिट्रेनला आणि लेमन ग्रास हे साधारण एकरी 14,000 रोपं लागतात आणि कुठेही तुम्ही ज्या अगोदर लागवड केली त्याच्याकडनं 1 रुपयाने ते तुम्ही सकर घेऊ शकता आणि ते तुम्ही लागवड करू शकता. आणि नेहमीच्या ज्या पद्धती सरी वरंबे शेतकऱ्याला माहिती आहेत त्या सगळ्या केल्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बुरशीजन्य रोग येऊ नये याची फक्त मातीमध्ये व्यवस्था पहिली करावी लागते. म्हणजे ट्रायकोडर्मासारखे जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत की जे बुरशी म्हणजे उपयोगी बुरशी ठेवतात आणि निरुपयोगी बुरशी खातात अशी एक व्यवस्था करणे आणि त्याची लागवड करणे हा सगळ्यात त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे. आणि ह्याचा उपयोग असा होतो की तुम्ही 4 टप्प्यामध्ये त्याची कापणी होते. दर 90 दिवसाच्या आत ते तुम्हाला कापावं लागतं. त्यामुळे 365 दिवसाचा जर शेड्यूल धरला तर 4 वेळेला याच्या कटिंग्स तुम्हाला वापरता येतात आणि शेतकऱ्याला विभागून उत्पन्न घेता येतं.
बरोबर. आता ही सुगंधी वनस्पतीची जी शेती आहे ती अतिशय नाजूक शेती असं म्हटलं जाते. तर या सर्व सुगंधी वनस्पती आता ज्या तुम्ही सांगितल्या त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त उत्पन्न देणारी वनस्पती कोणती आहे?
वनस्पती नाजूक नाहीत, त्याचा येणारा प्रॉडक्ट आहे तो नाजूक आहे. वनस्पती सहज लागवड करता येते, सिट्रनला आणि लेमन ग्रासला तर आत्तापर्यंत कुठलेही रोग अवेलेबल नाहीत.
हं.
पाणी निचरून जाणं ही व्यवस्था जर केलेली असली डोंगर उतारावर किंवा कुठल्याही जागी तर ती उत्तम प्रकारे शेती होते.
हं.
अगदी शेणखतावरच ती होते, म्हणजे त्याला त्याच्यासाठी वेगळे प्रॅक्टिसेस करावे लागत नाहीत.
हं, हं.
आणि एकदा तुम्ही लागवड केलीत की कमीत कमी 6 वर्ष तुम्हाला पुनर्लागवड करावी लागत नाही. इतका साधा सरळ शेतीचा प्रकार असल्यामुळे आणि त्याच्याकडे पर्यायी उपाय म्हणजे मुख्य शेती आणि उपशेती, त्यात सुरुवातीला उपशेती म्हणून जर त्याच्याकडे जास्त पाहिलं गेलं तर शेतकऱ्याला निश्चित फायदेशीर आहे.
हं. आता यावर आधारित कोणकोणते उद्योग शेतकरी करू शकणार आहेत?
कुठल्याही वनस्पतीपासून तेल काढणं ही शेतकऱ्यासाठी कठीण गोष्ट नाही.
हं.
पारंपरिक शेतीमध्ये शेतकरी ते करतच होता.
हं.
म्हणजे असं म्हणतात की महाराष्ट्रामध्ये एक साधारण 60 वर्षापूर्वी 2.5 लाख ऑइल काढण्याच्या इंडस्ट्रीज होत्या घरगुती.
हं, हं. हं.
आज त्या सेंट्रलाइज झाल्या. म्हणजे तेल काढणं, ऊर्ध्वपातन पद्धत ही कोणालाही कठीण नाही.
हं.
म्हणजे घराघरात आता गोमूत्रसुद्धा ऊर्ध्वपातनने शुद्ध केलं जातं. म्हणजे ऊर्ध्वपातन पद्धती ही गावागावात किमान एकाला तरी माहिती आहे, हे आपण त्या अँगलने जर बोललो तर ती किती छोट्या प्रमाणावर करायची आणि किती मोठ्या प्रमाणावर करायची.
हं, हं.
जर तुम्हाला मोठ्या प्रमाणावर करायची असेल तर सगळे शेतकरी एकत्रित येऊन किंवा बचत गट एकत्र येऊन किंवा सहकार तत्वावर सुद्धा ते 1 टन 2 टन असं युनिट टाकू शकतात.
हं.
आणि हे शेतकऱ्यासाठी खूप सोपी गोष्ट आहे. म्हणजे उत्पन्न त्याचं काढणं आणि त्याचं मूल्यवर्धन करणं, म्हणजे आपण ज्याला व्हॅल्यू ॲडिशन म्हणतो, तेही शेतकऱ्याच्या सहज हातात आहे. हा त्याचा उपयोग.
या सुगंधी वनस्पतीच्या लागवडीचं भवितव्य काय आहे?
मागणी आणि पुरवठा, तुम्ही भवितव्य ह्या दृष्टीने विचारलात की उद्या याची किंमत कमी होणार नाही ना, शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर लावले तर याचं व्हॅल्युएशन कसं राहील, या अनुषंगानेच तुमचा प्रश्न आहे.
हां, हां. बरोबर. हं.
म्हणजे जसं आपण बघतो की ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणात झाली आणि मग ऊसाच्या दरावर, हाच मार्केटचा आहे.
हं, हं.
म्हणजे मागणी आणि पुरवठा ह्याच्यावरच किंमत राहते.
हं.
पण मला असं कधीच वाटत नाही की भविष्यात सुगंधी वनस्पतीचं मार्केट हे कमी होईल.
हं.
कारण फळबागांमध्ये आपण इंटरक्रॉप लावणार, प्लस ज्या शेतकऱ्याने समजा पूर्ण शेती करायचं म्हटलं तरी आज जी सुगंधी द्रव्यासाठी मागणी आहे त्याच्याऐवजी 50%पेक्षा कमी पुरवठा आज भारतामध्ये आहे.
हं. बरोबर.
आणि त्याचा पुरावा की सुगंधी द्रव्य काढल्यानंतर त्याच्या बायोमासपासून जर अगरबत्तीचा जरी आपण कारखाना विचार केला तर आज भारतात अगरबत्तीची मागणी आहे त्याची भारतात 50%च पुरवठा आहे.
हं.
अगरबत्तीचा सुद्धा तुटवडा भारतामध्ये आहे.
बरोबर.
चायनावरनं, म्हणजे ज्याला स्वतः देशाला उपयोग नाही पण बरीचशी अगरबत्ती चायनावरनं इम्पोर्ट होते.
हं. बरोबर. सुगंधी वनस्पतीची शेती किंवा सुगंधी वनस्पतीची लागवड वेगळी शेती आहे किंवा खूप किफायतशीर ही शेती खूप वेगळी आहे किंवा किफायतशीर आहे, तर याविषयी काय सांगाल?
शेतकरी जेव्हा उत्पन्न मिळवत असतो ना, त्या वर्षातनं जेव्हा त्याला एकदा उत्पन्न मिळतं तेव्हा त्याच्या उत्पन्नात फरक पडतो.
हं.
कारण ज्या वेळेला एका पिकाची लागवड होते कुठल्याही, जी वर्षातनं एकदाच मिळणार आहे, ते सगळ्या शेतकऱ्यांचं एका वेळेला येत असतं.
हं. हं.
बरोबर.
आणि ज्या प्रमाणात उत्पन्न येते तेवढं मागणी नसेल तर त्याचा दर पडतो.
हं, हं.
पण कुठलंही उत्पन्न जेव्हा विभागून मिळतं तेव्हा केव्हा ना केव्हा अशी परिस्थिती येते वर्षातली की ज्याचा दर चांगल्या प्रकारे असतो आणि त्या दराला जर उरलेल्या 3 दरांचा जर हिशोब घातला तर तो ॲव्हरेज दर शेतकऱ्याला मिळतो.
हं.
शेतकरी कधीच अडचणीत येत नाही. म्हणून बघा, सरळ आपण फळभाजी लागवड किंवा भाजीपाला लागवड करतो तर आज शेतीत सगळ्यात जर इकॉनॉमिक्स काढलात तर भाजीपाल्याचं काय, तर लगेच मिळणारं उत्पन्न आणि बऱ्याच वेळा मिळणारं उत्पन्न, ह्या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या असतात.
हं. हं, हं.
म्हणजे रिटेल काउंटर आणि घाऊक काउंटरचा जो फरक आहे, तसं ह्याच्याकडे सुगंधी द्रव्याकडे रिटेल काउंटर म्हणून जर बघितलं, वर्षातनं 4 वेळा विभागून मिळणारं उत्पन्न आहे, हे शेतकऱ्याला नेहमीच फायदेशीर ठरतं.
बरोबर. हं.
आणि त्याच्या सगळ्यात महत्त्वाच्या सहज सोपं पीक, त्याच्या इनपुट कॉस्ट अतिशय कमी आणि पुनर्लागवड त्याची मोठ्या अंतराने येते.
बरोबर. हं, हं. आता या सुगंधी वनस्पतींच्या लागवडीमुळे मूळ पिकाला मदत कशी होणार आहे?
जेव्हा शेतीचं आपण तंत्रज्ञान म्हणून त्याच्याकडे बघतो तर मी आत्ता सगळ्या वर्णन केलेल्या जे सगळ्या ज्या सुगंधी वनस्पती आहेत त्या शॅलो रुटेड प्लांट आहेत, म्हणजे सब सरफेस सॉईल आणि सरफेस सॉईल याच्यामध्येच मुळं असतात.
हं. हं. हं, हं.
गवत हे वरतीच असतं, त्यामुळे एवढ्यापर्यंतच त्यांची मुळं जातात.
बरोबर. हं.
आणि फळबागा आहेत सगळ्या डीप रुटेड, म्हणजे खोल जमिनीत जाणाऱ्या रूट, त्यामुळे एकामेकाला स्पर्धा होतच नाही.
हं, हं.
दुसरी गोष्ट त्याच्यातली आणखीन एक, ज्याला आपण ऑर्गॅनिक केमिस्ट्री म्हणतो किंवा सॉईल सायन्स म्हणतो शेतीमधलं, तर सरफेस सॉईलवरची जी शेती असते त्याची पण मशागत नैसर्गिकरित्या व्हावी लागते.
हं, हं. हं.
म्हणजे ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण योग्य राहणं आणि त्यातले मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत त्यांची व्यवस्थासुद्धा चांगली राहणं, हे तुम्हाला आंतरपीक लागवड जर अशा प्रकारची सीझनल शेतीची असेल
हं. म्हणजे सरीवरंबा पद्धत इथं उपयोगी पडणार आहे.
उपयोगी पडते. आणि ज्या पिकांमुळे तिथलं इंटरकल्चर ऑपरेशन राहतं तिथे तिचा वापर होतो, जमिनीची मशागत तिथे होते, त्याचा पर्यायाने उपयोग मूळ पिकाला होतो आणि त्याच्याही उत्पन्नात फरक पडतो.
हं.
अधिक तर असं होतं की या आपण ज्या इंटरक्रॉप म्हणतो किंवा आंतरपीक शेती म्हणतो, त्या आंतरपीक शेतीतनं मिळणारं उत्पन्न जर चांगल्या प्रकारे असेल तर तुमच्या मूळ शेतीचा मिळणारा हा निव्वळ नफाच राहतो, कारण त्याला लागणारा खर्च ही शेती तुम्हाला भरून देत असते.
हं. बरोबर.
आमची माती आमची माणसं.
आता सर, कोकण विभागाच्या बाबतीत या सुगंधी वनस्पतीच्या लागवडीविषयी काय सांगाल?
कोकण विभाग हा फळबाग लागवडीचा प्रदेश म्हणूनच ओळखला जातो, म्हणजे फलोद्यान विभाग म्हणूनच त्याच्याकडे, म्हणजे आंबा, काजू, कोकम याच पिकं सगळ्यात महत्त्वाची पिकं आहेत.
हं, हं.
म्हणजे भात शेती वगैरे खूप कमी प्रमाणात आमच्याकडे होते, बाकी सगळा डोंगराळ भाग आहे.
हं.
त्यामुळे या शेतीला जास्त महत्त्व आमच्या कोकणामध्ये सगळं म्हणजे शेतकऱ्यांनी त्यांना पाहणं गरजेचं आहे, कारण या सगळ्या ज्या फलोद्यानमध्ये आहेत, बागा आहेत, फळबागा आहेत, त्यामध्ये शेतकऱ्यांनी प्रचंड प्रमाणात या आमच्याकडे जंगल असल्यामुळे गवत येतं.
हं. हं.
दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे की आमच्याकडे जंगली वनस्पती, जंगली प्राण्यांमुळे जो होणारा उपद्रव आहे त्याने होणारं प्रचंड नुकसान आहे. आणि हे जे सगळे सुगंधी वनस्पतीचे प्रकार आहेत, म्हणजे एक तर गंमत अशी की लेमन ग्रास आहे, गवती चहा, तो हत्ती पण खात नाहीत, माकडं त्यामध्ये जवळ येत नाहीत त्या वासाला.
हं. हं, हं. हं.
आणि यामुळे काय होतं, या आंतरपीक लावल्यामुळे मूळ पिकावर सुद्धा त्याचा फरक पडतो, हे प्राणी येत नाहीत.
बरोबर.
म्हणजे असा एक प्रयोग केला गेला की हत्तींना ते जबरदस्तीने दिल्या गेल्यानंतर हत्तीने ओमेट केली, म्हणजे त्यांच्यात ते पोटात राहिलं नाही.
हं, हं.
म्हणजे हा त्याच्यातला सगळ्यात मोठा फायदा आहे.
हं.
त्यामुळे कोकण भाग नव्हे, जिथे जिथे वन्य प्राण्यांचे आत्ता त्रास चालू आहेत आणि ते सगळ्या विभागात आहेत, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण सगळीकडे आत्ता जंगली प्राण्यांचा उपद्रव आणि त्याच्यामुळे शेती बंद होणे हा मोठा प्रकार सुरू आहे आणि त्यांच्यासाठी हा सर्वोत्तम पर्याय आहे.
हं. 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 महाराष्ट्रातला जो इतर भाग आहे त्याच्या बाबतीत या लागवडीविषयी काय सांगाल?
आता पश्चिम महाराष्ट्र ही हेवी कॉटन सॉईल आहे, विदर्भाचा थोडा भाग आपल्या कोकणासारखाच आहे आणि तिथे पण पाण्याची निचऱ्याची, हे जे हेवी कॉटन सॉईल आहे तिथे पाणी निचरा होण्याची व्यवस्था केली पाहिजे.
हं.
बाकी उत्पन्न आमच्यापेक्षाही जास्त, म्हणजे कोकणापेक्षाही जास्त, कारण कोकणामध्ये दमट हवामान आहे, तिथे ड्राय क्लायमेट आहे आणि थंडीच्या दिवसांमध्ये ऑइल पर्सेंटेज वाढतं.
बरोबर.
आता ती करत असताना शेतकऱ्यांनी हे सगळ्यात लक्षात ठेवायचं आहे की हे प्रत्येक पीक 90 दिवसाच्या पुढे जाता कामा नये. ही काटेकोरपणा जर त्यांनी पाळला तर त्याचं उत्पन्न येतं.
हं.
म्हणजे जर 90 दिवसाच्या पुढे गेले तर जे ऑइल आहे म्हणजे गवती चहा आणि सिट्रोनेला आहे ते 1% म्हणजे एका टनाला 10 लिटर ऑइल येतं.
हं.
जर ते 10 लिटर आलं पाहिजे तर 80-85 या दिवसातच ते तुम्हाला हार्वेस्ट केलं पाहिजे, कापलं पाहिजे आणि त्याचं ऑइल काढण्यासाठी दिलं पाहिजे.
हं.
ह्या गोष्टी फार काटेकोरपणे पाळाव्या लागतात. नंतर ज्या दिवशी तुम्ही कापणार आहात त्याच्या किमान 2 ते 3 दिवस अगोदर पाणी थांबवायचं आहे, वॉटर सप्लाय झाडाचा बंद करायचा आहे. त्यामुळे स्टॅग्नंट होणं आणि त्याचं ऑइल पर्सेंटेज वाढणं ह्या गोष्टी सुरुवात होतात.
हं, हं.
ह्या काही गोष्टी आहेत ज्या शेतकऱ्यांनी टेक्निकली सांभाळल्यानंतर त्याचं उत्पन्न हे येतं. आता तुम्हाला मी याच अनुषंगाने सांगतो की उत्पन्न येतं म्हणजे काय, तर जर ते 1%मध्ये आलं तर मिळणारं ते तेल आहे आणि तेलापासून आजचा मार्केट रेट जर 2000 रुपये जर लेमन ग्रासचा धरला तर किमान तुम्हाला एका एकरमधनं एका वेळेला 50,000 रुपये उत्पन्न मिळतं.
हं. हं.
अशी तुम्हाला 4 पिकं घ्यायची आणि एकरी 2 लाख रुपये देणारं आणि परत तुम्हाला 6-7 वर्ष प्रॅक्टिसेस करायचे नाही आहेत असं दुसरं पीक नाही.
हं. हं. बरोबर.
आणि जे आपण आंतरपीक म्हणून त्याच्याकडे बघतो, त्यामुळे त्याचं इकॉनॉमिक्स हा मोठा विषय आहे. आणि आत्ता शेतकऱ्यांनी जमीन वेस्ट न घालवणं म्हणजे कमीत कमी एरियामध्ये जास्तीत जास्त लागवड करून जास्तीत जास्त उत्पन्न करणं. म्हणजे आताच्या शासनाने जे म्हटलं आहे की शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं पाहिजे, तर दुप्पट झालं म्हणजे 50ला 100 रुपये कोणी देणार नाही.
हं.
ते कुठल्याही शेतीच नव्हे, कुठल्याही मालाला कोणी देणार नाही.
हं. बरोबर.
त्याच्यासाठी पर्यायच निवडले पाहिजेत आणि त्या पर्यायामध्ये तुमची आंतरपीक लागवड आणि त्याच्या अनुषंगाने येणारं सुगंधी वनस्पती लागवड. आणि सुगंधी वनस्पतीचा आग्रह मी अशासाठी म्हणतोय की तुम्ही घरातल्या घरात त्याचं मूल्यवर्धन करू शकता. तो कच्चा माल तुम्हाला कोणाकडे देणार आणि तो देण्यासाठी वाट बघण्याची गरज नाही.
बरोबर, बरोबर. या सुगंधी वनस्पतीच्या लागवडीच्या अर्थशास्त्राबद्दल काय सांगाल?
तुम्हाला आत्ता सध्या ओरिसामध्ये पेंडॅनस फॅसिक्युलॅनस म्हणून एक व्हरायटी आहे, जी केवड्याची व्हरायटी आहे, ती मोठ्या प्रमाणात लागवड FFDCची म्हणजे fragrance and flavour development centre जे आहे कन्नौजचं, आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंट MSMEच्या डिपार्टमेंट अंतर्गत येतं, त्याने तिथे मोठ्या प्रमाणात लागवड केली आहे. एकरी 1800 झाडं बसतात.
आज मॅडम त्याची लिटरची किंमत 16 लाख रुपये आहे आणि लॉकडाऊनची 2 वर्ष ती 48 लाख रुपये लिटर होती.
क्या बात!
म्हणजे त्याचा प्रॉडक्ट म्हणून काही ड्रॉपच फक्त लागतात, पण 1000 फुलांमागे साधारण 30 ते 25 ते 30 ग्रॅम ऑइल येतं, पण त्या ग्रॅम ऑइलची किंमतच 1600 रुपये आहे.
हं. हं.
वर्षाला पूर्णपणे त्याचं एक 5व्या वर्षीपासून जरी उत्पन्न येत असलं तरी 20 वर्षापर्यंत तुम्हाला पीक बदलावं लागत नाही.
बरोबर.
12 ते 18 वर्षापर्यंत त्याला सरासरी 25 फुलं येतात आणि हिवाळ्याच्या दिवसात ती फुलांची संख्या वाढते आणि हिवाळ्यात फुलांची संख्या वाढते बरोबर त्याच्यातले ऑइल पर्सेंटेजही वाढते.
हं.
म्हणजे 35वरनं 45 ग्रॅम 1000 फुलांमागे ऑइल मिळतं.
हं.
हा अभ्यासाअंतर्गतचा मिळालेला उत्पन्न.
बरोबर. म्हणजे शेतकऱ्यांना फायदाच फायदा.
हो हो, म्हणजे एकरी जर सरळ लावलं तर एकरीचं उत्पन्न 22 लाख रुपये दाखवते.
बरोबर.
इतका त्याचा सुगंधी वनस्पतीमधला हे आहे. परत दुसरी गोष्ट अशी आहे की त्याचं इकॉनॉमिक्स म्हणून आपण जेव्हा मायक्रो इकॉनॉमिक्स म्हणून बघतो तर त्याचे जे सकर्स येत असतात, म्हणजे पुनर्लागवड जेव्हा आपण करणार तेव्हा पुन्हा तुम्हाला पीक आणणं, वनस्पती आणण्यासाठी खर्च करायला नको, ते तुमच्याकडे अवेलेबल आहेत.
हं. हं, हं. बरोबर.
आमची माती आमची माणसं.
सुगंधी वनस्पतींवरती ग्रामीण भागामध्ये कोणकोणते उद्योग आपल्याला करता येतील, याच्याविषयी शासनाच्या काय तरतुदी आहेत आणि विशेष म्हणजे जे महिला बचत गट आहेत त्यांच्यासाठी ही स्कीम उपयोगी आहे का?
योजना खूप आहेत, राबवल्या खूप कमी जात आहेत.
हं.
म्हणजे पूर्ण भारतासाठी FFDC, म्हणजे मी मगाशी म्हणालो की fragrance and flavour development centre कन्नौजला आहे, जे केंद्र शासनाचं आहे आणि त्यांच्या अंतर्गत खूप योजना आहेत.
हं.
म्हणजे 10 लाखाचं 15 लाखाचं युनिटसुद्धा 75% त्यांच्याकडनं लावून मिळतं. जर बचत गटाने किंवा सहकार तत्वातनं जरी ते बसवायचं झालं तरी ते सहज शक्य आहे, कारण त्याची मागणीच त्या डिपार्टमेंटला होत नाही आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशी युनिट 2 बसवलेली आहेत जिथे त्यांची ट्रेनिंग होतात. ती दिल्लीवरनं कन्नौजवरनं स्वतः माणसं येतात आणि शेतकऱ्यांना ट्रेनिंग देतात.
हं.
आणि ते फक्त ऑइल काढावं एवढंच नव्हे तर उरलेल्या मटेरियलमधनं काय प्रॉडक्ट करावेत, म्हणजे अगरबत्तीचं ट्रेनिंगसुद्धा त्यांच्याकडे होतं.
हं.
5-5 दिवसाचे ट्रेनिंग प्रोग्राम त्यांचे आहेत.
बरोबर. हं, हं, हं.
तुम्हाला जर आणि इंडस्ट्रीयल प्रॉडक्टमध्ये जायचं असेल तर तुम्हाला कन्नौजमध्ये गेल्यानंतर अगदी 5 दिवसापासून एका वर्षापर्यंतचे कोर्स आहेत आणि तो कोर्स घेतल्यानंतर त्या सर्टिफिकेट मिळाल्यानंतर केंद्र शासनाच्या अनेक पर्याय ह्या एका डिपार्टमेंटला आहेत की जे तुम्ही सुगंधी वनस्पती आणि त्याचं मूल्यवर्धन करू शकता.
हं. हं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये केलेल्याचा आजपर्यंत शेकडो शेतकऱ्यांनी फायदा करून घेतलेला आहे ट्रेनिंग करून. आणि आमचीच एक कृषी पदवीधर संघटना आहे, स्नेहसिंधू कृषी पदवीधर संघ, त्या माध्यमातून हे ट्रेनिंग चालतं.
हं.
कन्नौजवरनं सगळे प्रोफेसर्स त्याचं ट्रेनिंग घ्यायला येतात आणि आत्तापर्यंत जाणीवपूर्वक सगळ्या बचत गटांना दिलेलं आहे. कारण बचत गट जरी काम करत असला, महिला एकत्र येऊन काम करत असल्या तरी आपापल्या घरी त्या उद्योग करून त्याचं एकत्रित इकॉनॉमिक्स मांडू शकतात, असा हा उद्योग आहे. आपण ह्या इकॉनॉमिक्स म्हणून मुळाशी जाताना आधी मानसिकता आपली समजून घेतली पाहिजे.
की भारत कृषीप्रधान देश आहे असं एक वाक्य आपण आपल्या पिढीत सगळे ऐकतोय, म्हणजे आपल्या मागच्या पिढीतसुद्धा कृषीप्रधान देश आहे. पण जेव्हा इतिहासात जर तुम्ही जाल तर तुमच्या लक्षात येईल की भारत हा कृषीप्रधान देश असण्यापेक्षा उद्योगप्रधान देश आहे.
बरोबर.
भारतातली 100 वर्षापूर्वीची सगळी घरं जर डोळ्यासमोर आणलेत, म्हणजे पाटलाचा वाडा सोडा आणि अतिशय गरिबाची झोपडी सोडा, त्याच्यामधला जो सगळा वर्ग ज्यांची जनरल घरं आहेत, म्हणजे ज्याच्या घराला माजघर आहे, पडवी आहे, ओटी आहे, अशी सगळी आहे, हे घर इंडस्ट्रीचं इंडिकेशन आहे, स्मॉल स्केल इंडस्ट्रीचं.
बरोबर.
त्याला बेडरूम नाही, त्याला घरात वेगळा टॉयलेट नाही, असं काही नाही. इंडस्ट्रियल डिझाईन आहे ते. आणि घरात उद्योग होते, प्रत्येक गोष्टीचा उद्योग होता, मूल्यवर्धन शेतीचं होत होतं, अन्न हे फक्त खाण्यापुरतं होतं, विक्री व्यवस्था फार कमी होती, तेलाचे घाणेसुद्धा गावागावातच होते. सगळं हे जेव्हा होतं, ही व्यवस्था होती, ह्याचा अर्थ तो उद्योगप्रधानच होता. नोकर मिळण्याच्या व्यवस्थेमध्ये आपली मानसिकता कृषीप्रधान ह्या शब्दात गेली. आणि ह्या सगळ्यामुळे शेतकऱ्यांनी पहिलं आधी डोक्यात घेणं गरजेचं आहे की मी उद्योगप्रधान व्यक्ती आहे, माझं घर उद्योगप्रधान आहे. आणि सुगंधी वनस्पतीचं वैशिष्ट्य असं की तुम्हाला दुसरा स्किल लेबर लागत नाही. तुमच्या घरातल्या 4 माणसांनी जर एकत्रित काम करायचं ठरवलं तरी तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे काम करता येतं. म्हणजे तुम्हाला आणखीन फायनल प्रॉडक्ट बनवायचा नाही आणि तुम्हाला तेलच विकायचं आहे तरी आज बाजारामध्ये तुम्ही शेकडो कॉन्टॅक्ट्स गुगलवर आहेत. मुंबईसारख्या शहरामध्ये तर कच्चं ऑइल घेणारे खूप आहेत. आणखीन एक उदाहरण मार्केट म्हणून सांगतो, कारण शंका येते की बोलण्यापुरतंच आहे की खरोखर याचा वापर होतो. तर सुगंधी ऑइलचा उपयोग अँटीसेप्टिक, अँटीफंगल म्हणून सुद्धा होत असतो आणि त्याला सुवास असतो.
बरोबर.
पण मोठमोठ्या कॉर्पोरेट सेंटरला, मोठमोठी इंटरनॅशनल स्कूल्स आहेत, यामध्ये इको फ्रेंडली हाऊसकीपिंग प्रॉडक्ट वापरले जातात. म्हणजे त्याच्यामध्ये आर्टिफिशियल केमिकल काय नसतं. म्हणजे ते फरशी पुसून झाल्यानंतर त्याचं पाणी जेव्हा ड्रेन होतं, तेव्हा ते जेव्हा जमिनीत जातं तेव्हा ते कुजलं पाहिजे, ते फर्मंट झालं पाहिजे. म्हणजे जमिनीतले मायक्रो ऑर्गॅनिझम किंवा आपण त्याला सॉईल पोल्युशन म्हणतो, ते सॉईल पोल्युशन होता कामा नये. आणि जग आता या दृष्टीने विचार करतंय. त्यामुळे वस्तूची किंमत जरी महाग असली तरी पण ते स्वीकारलं जातं. ही आत्ताची परिस्थिती आहे. मोठमोठ्या मल्टीनॅशनल ज्या किंवा आपण मोठमोठी हॉस्पिटल्स म्हणतो, मोठमोठ्या हॉस्पिटलला कंपल्सरी इको फ्रेंडली प्रॉडक्टच हाऊसकीपिंगचे वापरले जातात. आणि अशा ठिकाणी एवढी मागणी आहे की ती मागणी आपण पूर्ण करू शकत नाही आहोत. हे त्याचं खरं वास्तवातलं इकॉनॉमिक्स आहे. पण शेतकऱ्यांच्या डोक्यात पहिलं बसलंच पाहिजे की आपण आधी पहिल्यांदा फक्त शेतकरी नाही आहोत, शेतीप्रधानपेक्षा आपण उद्योगप्रधान आहोत. आपण जे काही पिकवू त्यातलं आपल्याला स्वतः उद्योगातनं निर्मिती केली पाहिजे. आणखीन एक तुम्हाला केरळमधलं उदाहरण सांगतो, सॉरी कर्नाटकातमधलं, रॉफ नावाचे एक शेतकरी आहेत ज्यांचं 900 एकरवर अननस आहे.
1 रुपयाचं अननस ते विकत नाहीत, पण पंजाबपर्यंत ते सगळे ज्यूस विकतात.
बरोबर.
आणि ती व्यक्ती 9 एकरला भात शेती आणि सीझनल शेती करते. तर त्यांना असं विचारलं गेलं की तुम्ही ते 9 एकरसुद्धा तुम्ही अननसाखाली का नाही आणले? ते म्हणाले, मी हे माझ्या पोटासाठी काम करतो आणि एक राष्ट्रीय संपत्ती म्हणून सुद्धा मला काही पीक लावायचं आहे, म्हणून मी ही सगळी सीझनल शेती करतो. म्हणजे मुळात शेतकऱ्याच्या भावना आहेतच, पण त्यांना माहिती आहे की मी उद्योगप्रधान आहेच, म्हणून त्यांनी हा स्वतःला स्वतःत बदल करून घेतला.
बरोबर.
त्यांचा एक डॉक्टर झालेला मुलगा, एक इंजिनियर झालेला मुलगासुद्धा अननसाचीच शेती करतो. म्हणून उद्योगप्रधान शेतकऱ्याने प्रत्येकाने उद्योगप्रधान झालं पाहिजे आणि त्याची जी क्षमता आहे त्या क्षमतेप्रमाणे त्याने उद्योग केला पाहिजे.
बरोबर.
आणि हा उद्योग सुगंधी वनस्पतीमधला सगळ्यात बेस्ट पर्याय आम्ही याच्यासाठी सांगतो की असा एकही व्यक्ती आपल्याकडे नाही की ज्याचा सुगंधी प्रॉडक्टशी संबंध येत नाही. जर अत्तर लावत नसेल तर तो अगरबत्ती लावत असेल, अगरबत्ती लावत नसेल तर तो कधीतरी चंदन उगळत असेल, आणि चंदन उगळत नसेल तरी कुठलं तरी औषध होमिओपॅथीमधलं किंवा ॲलोपॅथी आयुर्वेदामध्ये घेत असेल की जिथे सुगंधी वनस्पतीचं तेल लागतं.
बरोबर.
कुठलाही माणूस वगळलेला नाही. आणि जग जर भारताला स्वतः मार्केट म्हणजे भारत ही बाजारपेठ म्हणत असेल तर आपण देशानेच का नाही म्हणायचं? त्यामुळे मार्केट हा प्रश्न नाही आहे. आपण प्रोडक्शन काय करतो आणि स्वतः मूल्यवर्धन काय करतो हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि जसं आपण म्हटलं की ही सगळ्यात मोठी मार्केट आहे. मार्केट म्हणजे काय, मागणी वाढली आणि मागणी वाढल्यानंतर साहजिकच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, एकदा प्रॉडक्टची मागणी वाढली की भेसळ वाढते. आणि भेसळ वाढते म्हणजे काय होतं तर कुठल्याही वस्तूचा इसेन्स वापरला जातो आणि इसेन्स वापरणं हे खूप धोकादायक आहे.
बरोबर.
आपण फक्त चर्चेला बघतो की आत्ता कॅन्सरसारखे, लिव्हर खराब होणं, फुफ्फुसाचे रोग होणं, हे काय फक्त एअर पोल्युशनने होत नाहीत ना, अन्नामध्ये जे पोल्युशन होतं ते होतं. ज्या कधी काळी ॲरोमाथेरपी सुरू झाली, ती ॲरोमाथेरपी आपलं अंतरंग चांगलं करण्यासाठी झाली, ती जर केमिकल इसेन्समधनं आपण बिघडवत असू तर शेतकऱ्याने प्रॉडक्ट सुगंधी वनस्पतीचे केलेले जर ओरिजिनल इसेन्स वापरता येणार असतील तर त्याचा आरोग्यावरही इफेक्ट होणार आहे. आणि हा अवेअरनेस वाढतोय. सोशल मीडिया आहे, TV channel एवढे झालेले आहेत, लोक शिक्षणाची प्रत प्रत्येकाची वाढली आहे, गावागावात शिक्षण व्यवस्था निर्माण झाली आहे. त्यामुळे हे सगळं आत्ता लोकांना रियालिटी त्याच्यातली समजते. त्यामुळे चांगल्या अन्नासाठी लोकं आग्रही आहेतच. जसं आपण ऑर्गॅनिक शेतीसाठी आज मागणी होते, जशी आज आपल्याला कुठल्याही किलोमीटरवरनं मागणी करावी लागली तरी चालेल, पण मिलेट्स मागवले जात आहेत. मोठमोठ्या कॉर्पोरेट सेक्टरला किंवा जी श्रीमंत व्यक्ती आहेत ते आपल्या दक्षिण भारतातनं मिलेट्स कुरिअरने मागवून अन्न खात आहेत. ही अवस्था असेल तर ती ॲरोमॅटिक प्लांटमध्ये किंवा ॲरोमॅथेरपीमध्ये ओरिजिनल प्रॉडक्ट वापरण्यामध्ये नक्की येणार आहे. येणार आहे म्हणजे ती आलेलीच आहे. म्हणजे आम्ही जे काय प्रॉडक्ट करतो त्याची मागणी आहेच, त्याला असं कधीही झालेलं नाही की आज मार्केटमध्ये याची मागणी नाही.
जाता जाता शेतकरी बंधू आणि भगिनींना सर आपण काय संदेश द्याल?
गावखेडं म्हणजे अशी पूर्वीची एक गावखेडं म्हणजे काय होतं तर लोक सकाळी उठतायत, शेण काढतायत, शेतात 24 तास जात आहेत आणि घरी येऊन झोपतायत.
म्हणजे शेड्यूल शेतीशी संबंध. आज गाव तसं राहिलेलं नाही.
बरोबर.
गावांमध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणात डेव्हलपमेंट झाली. शेतकऱ्याची इच्छा आहे माझं मूलसुद्धा उच्च शिक्षित झालं पाहिजे आणि ते होतंय. गावागावातली मुलं IAS MPSC करतायत. ही स्वप्नच आहेत ना. आणि स्वप्नाच्या अलीकडे एक प्रश्नचिन्ह उभं राहतं, ते इकॉनॉमिक्सने राहतं, पैसा राहतो. आणि वर्षातनं एकदा उत्पन्न मिळालेल्या उत्पन्नातनं या गोष्टी कधीच परिपूर्ण होत नसतात, कारण त्याच्या दरावर फरक पडत असतो वर्षातनं एकदा मिळणाऱ्या. पण आज शेतकऱ्याच्या रिक्वायरमेंट वाढल्या आहेत ते याच्यामुळेच, मुलांचे शिक्षण आणि ते सुद्धा गावात मिळत नाही, बाहेर गावी जाऊन शिकणं, ह्या सगळ्यामध्ये शेतकऱ्याला आपला छोटा उद्योग करणं ही गरजच आहे. आणि असा कुठलाही उद्योग तुम्ही इतर पिकाचा, तुम्ही तर राईस मिल टाकू शकत नाही स्वतःच्या उत्पन्नातनं, तुम्ही सोयाबीनची ऑइल इंडस्ट्री टाकू शकत नाही, स्वतःचंच तेल आहे तेवढं म्हणून, अगदी तुमची 5-10 एकर असली म्हणून तुम्ही ती इंडस्ट्री टाकू शकत नाही. पण सुगंधी वनस्पतीचं एक गमक असं आहे, तुमचं एकरभर जरी उत्पन्न असलं तरी तुम्ही स्वतःचं युनिट टाकू शकता.
बरोबर.
आणि समजा तुमच्या आजूबाजूच्या 10 लोकांना जर ते शक्य नाही तर आजूबाजूच्या 10 लोकांचं तुम्ही कच्चा माल विकत घेऊ शकता. आणि तुम्ही स्मॉल स्केल SSI जे स्मॉल स्केल इंडस्ट्री, आणि स्मॉल स्केल इंडस्ट्रीसाठी आत्ता एवढं अनुदान आहे देशभर, म्हणजे आपण जे MSME म्हणतो, म्हणजे लघु मध्यम आणि मेजर जो इंडस्ट्रीचा डिपार्टमेंट आहे, तिथे योजना वापरल्याच जात नाही, ही वस्तुस्थिती आहे. कारण उद्योगधंदेच कमी, आपली मानसिकता नोकरदार होणं किंवा कच्चा माल देऊन आपण मोकळं होणं, ही जी मानसिकता आपल्याकडे रुजलेली आहे त्याने इंडस्ट्रीमध्ये येण्याचं किंवा उद्योगधंद्यामध्ये येण्याचं प्रमाण प्रचंड कमी आहे आणि त्याला ऊर्जितावस्था देण्यासाठीच ह्या योजना झालेल्या आहेत. आणि या योजनेचा वापर केला ना तर घराघरात छोटी छोटी इंडस्ट्री करणं ही काय मोठी गोष्ट नाही. म्हणजे जसं आत्ता लोकं तेलाचा घाणा काढत आहेत, तसं सुगंधी द्रव्याचं डिस्टिलेशन युनिट छोटं छोटं करणं हे सहज शक्य आहे. आणि ते जर शेतकऱ्यांनी केलं तर याचं इकॉनॉमिक्स असं होईल की तुमचं मूळ क्रॉप आहे, मी हे इंटरक्रॉपबद्दल म्हणतोय, तर मूळ पिकापेक्षा सुद्धा तुम्हाला उत्पन्न जास्त मिळणार आहे.
सर, आपण या ठिकाणी आलात आणि सुगंधी वनस्पतीची लागवड कशा पद्धतीनं करायची याविषयी इतकं चांगलं मार्गदर्शन केलं. सह्याद्री वाहिनीच्या वतीने मी आपली मनापासून आभारी आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.